दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री हनुमान चरी वर्सेस सोनासीता धाटाव आपण तयार राहा. दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री हनुमान चरी वर्सेस सोनासीता धाटाव आपण तयार राहायचं आहे. तिकडे मात्र दोन गुण अर्थातच. तर इकडे मात्र शहापूर वर्सेस बांधण या दोन संघातील खेळ पाहतोय. निश्चितपणे 0-2 म्हणजे बांधण संघ हा दोन संघानं दोन गुणानं मात्र त्या ठिकाणी पुढे असताना आपण पाहतोय. इथे मात्र काहीतरी थोडासा बदल होणार. निश्चितपणे मनोज एक गुण घेतोय. मनोज घरत हा देखील एक उत्तम चढाई करणारा खेळाडू आहे, कारण निश्चितपणे एका जिल्हा अर्थात पेझारी येथील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये देखील एक उत्तम चढाईचा अर्थात सन्मान मिळवलेला खेळाडू मात्र त्या ठिकाणी आपण मनोज याच्याकडे पाहतोय. लक्षात घ्या, आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकासाठी रोख 31,000 आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकासाठी रोख 21,000 आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांकासाठी रोख 11,000 आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांकासाठी रोख 11,000 आणि आकर्षक चषक. सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी वॉशिंग मशीन, उत्कृष्ट चढाईसाठी LED, उत्कृष्ट पकडीसाठी सायकल, पब्लिक हिरोसाठी सायकल आणि क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणाऱ्या संघासाठी आकर्षक चषक आणि रोख 5,000 असं देखील क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणाऱ्या संघांसाठी देखील बक्षीस मात्र या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
सामना संपलाय मैदान क्रमांक 1चा. चला मैदान क्रमांक 1 वर उपस्थित होण्यासाठी विनंती करणार आहे. 1 वर चला. त्या ठिकाणी सागवाडी वर्सेस दर्यावर्ती बंदर नागाव, मैदान क्रमांक 1 वर सागवाडी वर्सेस दर्यावर्ती बंदर नागाव या दोनही संघानं क्षणाचाही विलंब न करता आपण मैदानावर उपस्थित व्हायचं आहे. सतीश भगत.
खाली बसा ना रे.
चला 1 साठी सागवाडी वर्सेस दर्यावर्ती बंदर नागाव दोनही संघानं मैदान क्रमांक 1चा ताबा घ्या प्लीज, या लवकर. चालू सामन्यामध्ये पांडवादेवी रायवाडी हा संघ विजय झाला. विजय संघाचा हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार.
इथं आहे, ग्राउंडवर आहे. कुठं आहेस तू? हा 2 नंबर ग्राउंड तिकडे.
पाणी मारा, पाणी
सरळ आहे, सरळ आहे. मी तुला बघितलं, तू इकडे ये. ये सरळ आहे तिकडून, ये सरळ ये.
पाणी मारा सांगा ना, ते ग्राउंड ट्रिपल मारतोय.
सर पाणी मारा सांगा ना. इकडे इकडे बघ, राईट साईडला, इकडे पूर्ण राईट साईड, लेफ्ट लेफ्ट लेफ्टला बघ, लेफ्टला. Bonus point. दिसलं? इकडे इकडे बघ धनंजय. अरे लेफ्टला, पूर्ण लेफ्टला बघ, पूर्ण.
चला मित्रांनो 1 साठी सागवाडी वर्सेस दर्यावर्ती बंदर नागाव दोनही संघांना मैदान क्रमांक 1 वर 3 मिनिटाच्या आतमध्ये हजर व्हायचं आहे. मैदान क्रमांक 1 साठी चला. दर्यावर्ती बंदर नागाव वर्सेस श्री गणेश, सॉरी दर्यावर्ती बंदर नागाव वर्सेस सागवाडी दोनही संघानं लगेच चला.
2 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री हनुमान चरी वसे सोनासिद्ध धाटाव आपण तयार राहा मैदान क्रमांक 2 साठी. 1 वर दोन्ही संघ चला, 1 वर चला. दर्यावर्ती बंदर नागाव वर्सेस त्या ठिकाणी सागवाडी, दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1 वर चला.
लवली आहे, लवली. अरे ये ना भाई.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री हनुमान चरी वर्सेस सोनासिद्ध धाटाव. 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना श्री हनुमान चरी वर्सेस सोनासिद्ध धाटाव. आणि क्वार्टर फायनल मित्रांनो, क्वार्टर फायनल मध्ये जे जे संघ गेलेले आहेत आपण क्वार्टर फायनल चिठ्ठी पद्धतीने काढणार आहोत, याची आपण नोंद घ्या. चला लक्षात घ्या, 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री हनुमान चरी वर्सेस सोनासिद्ध धाटाव या दोन संघांमध्ये खेळ होईल आणि त्यानंतर मात्र चिठ्ठी पद्धतीचा खेळ होईल, ज्यामध्ये निश्चितपणे 8 संघ म्हणजे 8ही संघ अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षीसपात्र संघ असणार आहेत. कारण 1 ते 4 प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक आणि जे क्वार्टर फायनल मध्ये पराभूत होतील अशा संघांसाठी रोख 5000 आणि आकर्षक चषक, म्हणजे हे देखील बक्षीसपात्र संघ असणार आहेत. जे क्वार्टर फायनल मध्ये गेलेले आहेत ते संघ 8च्या 8 संघ बक्षीसपात्र असतील.
वसंत राहुल पुन्हा एकदा त्या दोघांमध्ये गर्दी झाली. मित्रांनो थोडेसे मागे व्हा, 1 आणि 2च्या मध्ये आपण जे प्रेक्षक आहेत ना, राजनजी या ना मागे, थोडंसं मागे या. कसं आहे, संघांना त्रास व्हायला नको, कारण जागा खूप मागे आहे, मग उगाचच संघांना अडचण नको व्हायला, मग एक कुठेतरी वाद निर्माण होतो, मग तो सोडवायला अजून 2 तास जातो, मग तसं व्हायला नको. एक चांगली स्पर्धा आहे, एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निस्वार्थपणे कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता कबड्डी स्पर्धेचं खऱ्या अर्थानं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे मरिया मित्रमंडळ वेशवी व राजू मगर चॅरिटेबल ट्रस्ट वेशवी यांच्या संयुक्त विद्यमानं. आणि आतापर्यंत आपण दुसऱ्या फेरीमध्ये खेळतो, दुसऱ्या फेरीमधून लगेच आपण तिसऱ्या फेरीमध्ये जाणार आहोत, म्हणजेच क्वार्टर फायनलमध्ये जाणार आहोत. आणि क्वार्टर फायनलमध्ये जाणारा प्रत्येक संघ हा बक्षिसास पात्र असणार आहे, हे मात्र निश्चित. आणि अशीच स्पर्धा अगदी दुसऱ्या फेरीच्या सांगता समारोपाकडे मात्र येत असताना आपण पाहतोय. आणि निश्चित आपल्या सर्वांचं सहकार्य हे चांगल्या पद्धतीने या कबड्डी स्पर्धेसाठी आपल्याला लाभलेलं आहे. इकडे सुद्धा आपण पाहतोय शहापूर वर्सेस बांधण, बांधण संघाकडे 20 आहेत आणि शहापूर संघाकडे मात्र 4 गुण आहेत. तर इकडे मात्र 3-14, म्हणजेच इथे बेलकडे वर्सेस गडप अशा दोन संघातील खेळ आहे.
पॉईंट बेलकडे.
निखिल म्हात्रे, आपल्याला विनंती आहे की वेदांत मगर यांचं आपण स्वागत करायचं आहे.
जे जे क्वार्टर फायनल मध्ये संघ जाणार आहेत त्या त्या संघांची भाग्यपत्रिका म्हणजेच लॉट्स, अर्थात आपण चिठ्ठ्यांच्या माध्यमातून करणार आहोत आणि चिठ्ठ्या मात्र इरा काढणार आहे. <laughs> 4-14 अशा गुणफलकांमध्ये आपण अर्थात मैदान क्रमांक 2 वरील देखील सामना पाहतोय. तिकडे नागाव वर्सेस सागवाडी, दर्यावर्ती बंदर नागाव वर्सेस सागवाडी अशा दोन संघांमधील खेळ. प्रवीण चढाईसाठी मात्र प्रवीण गेलाय. उत्तम खेळ आपण नेहमीच सागवाडी संघाच्या माध्यमातून अनेक पंचक्रोशी कबड्डी स्पर्धा असेल, आदिवासी कबड्डी स्पर्धा असेल किंवा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असेल, गतवर्षीच्या अर्थात RCF या ठिकाणी जी आदिवासी समाजाची कबड्डी स्पर्धा झाली ज्यामध्ये 64हून जास्त संघ त्या ठिकाणी उपस्थित होते आणि अशाच कबड्डी स्पर्धेमध्ये सागवाडी संघ हा अंतिम विजेता संघ मात्र ठरला होता. म्हणजे गुणवत्ता नेहमीच आपण सागवाडी संघाच्या माध्यमातून नेहमीच पाहत आलो आणि आता देखील आपण त्या सामन्याकडे पाहिल्यानंतर एक काहीशी आघाडीची त्या ठिकाणी आपण गुणफलक पाहतोय तो सागवाडी संघाच्याच बाजूला. पुन्हा एकदा प्रवीण चढाईसाठी, इकडे मात्र 4-15. चला मैदान क्रमांक 3 वर देखील एक आघाडीवर असणारा संघ म्हणून नक्कीच आपण शिवाई बांधण या संघाकडे पाहतोय. आता चढाईसाठी येतो राहुल सिंग, गडप संघाकडून राहुल सिंग एक उत्तम चढाई करणारा कबड्डीपटू म्हणून अनेक वर्षे या रायगड जिल्ह्यामध्ये नामांकित असणारा खेळाडू आता मात्र चढाईच्या भूमिकेमध्ये आपण त्याला पाहणार आहोत. तो म्हणजेच धावीर क्रीडा मंडळ बेलकडे या संघाच्या प्रांगणामध्ये.
रायगड जिल्ह्यातील अनेक संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. 1-4 तिकडे 1 वर देखील आपण 1-4 अशा गुणफलकांमध्ये आपण पाहतोय. नंदन पाटील अर्थात शिवसेना उपतालुका प्रमुख विनंती असणार आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. नंदन पाटील शिवसेना उपतालुका प्रमुख आपणास विनंती असणार आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि मरीआई मित्रमंडळ व राजू मगर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी सुरू झालेली कबड्डी स्पर्धा, एक महाकाय कबड्डी स्पर्धा, एक भव्यत्वाचं प्रदर्शन भरवणारी कबड्डी स्पर्धा, एक दिव्यत्वाचं प्रदर्शन मांडणारी कबड्डी स्पर्धा मात्र याची डोळा आज आपण अनेक रसिक प्रेक्षकांच्या माध्यमातून मात्र पाहत आहोत. सुंदर गतीनं स्पर्धा मात्र पुढे सरकत आहे. चांगले खेळाडू मात्र या ठिकाणी उत्तम उत्तम खेळ या मैदानावर खेळत असताना पाहतोय. बेलकडे संघाकडनं मात्र अजिंक्य अजय मात्र या ठिकाणी अजय चढाईसाठी येतोय आणि अर्थातच अजयला मात्र त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची पकड होत असताना पाहतोय, ती म्हणजेच गडप कलंबादेवी गडप या संघाच्या प्रांगणामध्ये. कलंबादेवी गडप हा पेण तालुक्यातील संघ आहे, तर बेलकडे हा अर्थातच अलिबाग तालुक्यातील संघ आहे आणि स्पर्धा देखील अलिबाग तालुक्यामध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना आपण पाहतोय. इकडे मात्र मैदान क्रमांक 3 वर मावज एक उत्तम चढाया करणारा अर्थात शहापूर संघाचा खेळाडू आहे. प्रतिस्पर्धी संघ बांधणच्या संघामध्ये अर्थात आपला खेळ मात्र त्या ठिकाणी करत असताना पाहतोय. रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येनं ही स्पर्धा मात्र पाहण्यासाठी आलेला आहे. कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील महाअंतिम विजेता संघ, कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील 31,000चा मानकरी, कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील अर्थात या ठिकाणी वॉशिंग मशीन या सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मानकरी. एक आपण वैयक्तिक स्वरूपाची देखील बक्षिसं पाहिली तरी देखील खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या मंडळानं आपल्याला देय मात्र केलं, अर्थात देणं मात्र केलेलं आहे. आणि गतवर्षी देखील अशाच प्रकारची कबड्डी स्पर्धा या मैदानावर खेळली गेली होती. एक यशस्वी कबड्डी स्पर्धा मात्र गतवर्षी देखील या ठिकाणी संपन्न झाली, कारण आमच्या क्रीडा मंडळाचे पदाधिकारी सातत्यानं अशा कबड्डी स्पर्धा व्हाव्या यासाठी सातत्यानं झटत असतात. अर्थात तिकडे मात्र सुपर टॅकल सक्सेस झाला दरेवती बंदर नागाव याच्या संघामध्ये.
बोनस नाही दिला. Golden red.
एवढं वेळ धरून बसता 20 मिनिटं ना. बोल. ऑफ होईल एक टाक, काय नेट चालू केलं.
प्रथमेश सालवी, आपण प्लीज व्यासपीठाकडे चला. प्रथमेश सालवी.
परेड. लास्ट 3 मिनिट, शेवटची 3 मिनिटे. 1 पॉइंट Gadab. टाइम आउट काय Gadab. Last 2 minute.
Hello.